मंडळी, आपल्या राज्यातले सरकारी कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणे आणि बेजबाबदारीनं काम करतात असं तुम्हाला वाटतं का हो? बिलकुल नाही. असंच आपल्या राज्यातील एक खातं म्हणजे एस टी महामंडळ खातं. या खात्यातील कर्मचारी तर अतिशय बेशिस्त, बेजबाबदार आणि माणुसकीचा लवलेश नसणारे असे आहेत. आज तुम्हाला मी सांगते, आम्ही सोमवारी पुण्यावरनं आमच्या गावी आलो, म्हणजे विट्याला आलो. तिथून पण आम्हाला पुढे जायचं होतं. आम्ही भूमकर चौकात बसलो, तातवडे येथील भूमकर चौकात बसलो. अर्नाळा विटा बस होती ती. आम्ही प्रवास आमचा चालू झाला आणि इतकी फास्ट गाडी होती ती, काही विचारू नका. कशाची त्यांना एवढी घाई झाली होती आम्हालाच माहीत नाही. कंडक्टरच कधी कधी ड्रायव्हर सीटवर बसून गाडी मारत होता. एवढी फास्ट कुठंही त्यानं गाडी थांबवली नाही. पाच मिनटं तरी प्रवाशांना, लांबचा प्रवास, चार पाच तासाचा प्रवास, पाच मिनटं तरी कुठंतरी लोकांना वॉशरूमला जायचं असतं, कुणाला कशाचा प्रॉब्लेम असतो, पाच मिनटं तरी गाडी थांबवायची होती, कुठंही गाडी थांबवली नाही. मी आणि माझे मिस्टर येत होतो. आम्हाला साताऱ्यात खरं तरी उतरायचं होतं, थोड्या वेळ पाच मिनटं वॉशरूमला जायचं होतं, परंतु त्यानं आम्ही जर साताऱ्यात उतरलो असतो तर तो आम्हाला तिथं सोडून आला असता. त्यानं दहा मिनटं काय ते साताऱ्यात गाडी थांबवली, कुठंही चहा पाण्याला. नेहमी आम्ही बघतो, आम आम्ही बऱ्याच वेळा जातो पुण्याला, पंधरा दिवसातनं एकदा तरी आमची पुण्याला चक्कर असते. पण मी असं कधीच पाहिलं नाही की पाच तासाच्या किंवा सहा तासाच्या प्रवासात एकदाही गाडी थांबवली नाही असं. पण ह्या पट्ट्यानं कधीच गाडी थांबवली नाही. चार पाच मिनटंसुद्धा कुठं गाडी थांबवली नाही. साताऱ्याच्या स्टँडवर गाडी थांबवली, तीही दहा मिनटात प्रवासी चढेपर्यंत आणि उतरेपर्यंत काय ते गाडी थांबवली. आम्ही म्हटलं जाऊ दे आता पुढं जाऊया, नंतर आपण कराडात उतरू एक तास झाल्यानंतर. कराडात गाडी आली आणि ह्यानं काय केलं, प्रवासी चढले, पहिल्यांदा उतरले आणि आमच्या पुढं बरेच प्रवासी होते, ते उतरेपर्यंत आम्हाला थोडासा वेळ लागला. आम्ही उतरलो आणि कंडक्टरला सांगितलं की आम्ही वॉशरूमला जाऊन येतोय, पाच मिनटं गाडी थांबवा. आम्हाला काही फार वेळ झाला नव्हता उतरायला, प्रवासी पटपट लगेच उतरतात, दोन ते तीन मिनिटाचा कालावधी असेल. आम्ही उतरलो, पळत पळत आम्ही गेलो बरं का, तीनच मिनिटं झाली असतील आम्हाला आणि दोन मिनटं यायला. आम्ही बघतोय आमच्या डोळ्यासमोर गाडी निघून गेली. आम्ही त्याला सांगून गेलो होतो की आम्ही पाच मिनिटात येतोय, आमच्यासाठी एक पाच मिनिटं गाडी थांबव, पण त्यानं गाडी थांबवली नाही. गाडी घेऊन हे निघून गेले.
मग अशा कंडक्टरला काय बोलायचं? आम्हाला एकतर काय माहिती नाही, आम्ही बसनं आमचा प्रवास फार कमी असतो. मग एक चांगला माणूस त्यांच्यातलाच आम्हाला भेटला. त्यांना म्हटला की तुम्ही चौकशीच्या कक्षात जावा आणि तिथं चौकशी करा, तुम्हाला शिक्का मारून देतो देतील ते, आणि तुम्ही दुसऱ्या बसनं निघून जावा. आम्हाला धाकधूक, आमचं लगेज त्या गाडीत होतं. बरं, काही मौल्यवान वस्तू आमची त्यात नव्हती आणि मौल्यवान वस्तू असती तर काय करायचं होतं? त्याच वेळी आमचा जीव कासावीस झाला असता की नसता? हा गाडी घेऊन गेला. आम्ही तिथं चौकशी कक्षात गेलो तर तिथं एक बसलं होतं, इकडच्या बाजूला एक काळं आणि इकडच्या बाजूला एक गोर. काळं गोरं असं वर्णभेद मी करते ह्याच्यात जाऊ नका, हा मुद्दा उचलून धरू नका. मला त्यांची नावच माहीत नाहीत आणि त्यांना हेच म्हणणं मला योग्य वाटतंय. त्या काळ्याकडे गेलो, काळा म्हणतोय जावा त्याच्याकडं, गोरा होता त्याच्याकडं. त्याच्याकडे गेलो म्हणतोय, तो म्हणतोय जावा त्याच्याकडं. म्हणजे आम्ही जायचो कुणाकडं? शेवटी त्या काळ्याला मी बडबड गोऱ्याला मी बडबडले. म्हटलं तो म्हणतोय तुमच्याकडे जावा, तुम्ही म्हणताय तुमच्या त्यांच्याकडे जावा, आम्ही कुणाकडे जायचं? आमची एकतर बस लागले, आमचं लगेच त्या बसमधनं गेलंय, आम्हाला काळजी पडल्या आणि तुम्ही ह्यातनं जावा आणि त्यातनं लावा जावा, चाललंय वे म्हटलं तुमचं. मग तेव्हा काय करत होता, त्या दिवशी गोकुळाष्टमी होती, हा केळी खात बसलाय निवांत आणि मग पुन्हा मलाच म्हणतोय दम नाही काय तुम्हाला एवढं देईपर्यंत. मग आधीच जर दिला असतं तर काय झालं असतं, त्याच्याकडे जावं म्हटलं नसतं तर आम्ही सरळ घेतलं असतं ना. त्यानं शिक्का दिला. त्याचवेळी आमच्या बरोबर एक वयोवृद्ध गृहस्थ आले होते तिथं की एस टीची वेळ काय आहे विचारायला. तर त्यांना हा काय म्हणतोय माहिती आहे का, एस टीची वेळापत्रक लागले ते जाऊन बघा जावा. मग ह्याला कशाला ठेवलाय, केळी खायला ठेवलाय वेळात. मग हे असले कर्मचारी असले तर प्रवाशांनी बघायचं कोणाकडं? हां, ह्यांना एवढं कळत नाही, प्रवाशांच्या मदतीसाठी ठेवले ना ह्यांना, मग कशासाठी असं करायचं? एक तर कंडक्टरनं आमच्याबरोबर असं केलं, हे चौकशीवाले असे करतात. मग मला आम्ही घाबरलेलोच होतो, लगेच कुठं जाऊ नये ही आमची भीती. बरंच बऱ्याच वस्तू पुण्यावरून आम्ही आलो, चार दिवसाचा प्रवास, चार दिवस आम्ही तिथं राहिलेलो, आम्ही बरंच साहित्य नेलेलं. आता गावाकडे येतोय म्हटल्यावर आमच्याकडे बऱ्यापैकी वस्तू होत्या. आमचं लगेज दोन मोठ्या बॅगा होत्या आमच्याकडं आणि ते लगेज वरती ठेवलं होतं आम्ही. आणि मग मला एकदम आठवलं की माझी एक मैत्रीण जाऊन ते लगेज आमचं उतरेल, आम्ही पाठीमागच्या बसनं निघालोच. तर मी ते माझ्या मैत्रिणीला सांगितलं की त्या कंडक्टरला चांगलं खडसाव की असं का तुम्ही केलं म्हणून. मग ती आली स्टँडवरती साडेपाचला आली, साडेपाचला आली, बॅगा काढून घेतल्या, ह्यानंच बॅगा आणून दिल्या कंडक्टरनं त्यांना. मग त्या म्हटल्या की माझी मैत्रीण म्हटली की असं का हो केलं तुम्ही आमच्या माणसाविषयी माणसांना? तर काय म्हणतो माहिती आहे का, आमच्या सुट्टीची वेळ झाली नाही, हे असली नाटकं आम्ही सहन करत बसूवी आणि ती लवकर आली नाही ती म्हणून तू काय आम्हाला सोडून येशील? सुट्टीची वेळ म्हणजे एवढ्या फास्ट गाडी, सुट्टीची वेळ म्हणजे कसली, माणसांना तू असंच सोडून येणार का मग तुझ्या सुट्टीची वेळ? पाच दहा मिनिटांना काय फरक पडतो?
हे असले जर कर्म कर्मचारी असतील तर काय करायचं? अर्नाळा विटा एस टी सोमवारी आमच्या बाबतीत ही गोष्ट घडली. असं जर तुमच्या बाबतीत घडलं तर अजिबात सहन करून घेऊ शक घेऊ नका तुम्ही. मला ही गडबड होती म्हणून त्या दिवशी आम्हाला गावाला जायचं होतं, सासूबाई आजारी होत्या म्हणून आम्हाला जायचं होतं, नाहीतर मी त्या दिवशीच पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. आणि ह्याची जर दखल कोणी घेतली नाही ना तर मी पोलीस स्टेशनला नक्की जाणार. मला वेळ झाला आहे म्हणून मला वाटतं वेळेमुळं माझं हे घेतील का नाही, कंप्लेंट घेतील का नाही. पण सगळ्यांनी लक्षात ठेवा, या अशा गोष्टी सहन करायच्या नाहीत आपण. कुठं नाही तर कुठं तरी ह्याचा उल्लेख झाला पाहिजे, ह्या लोकांना सबक मिळाली पाहिजे, तरच हे यांना जरा अक्कल येईल. अक्कल शून्य आहेत ही लोक, यांना माणुसकीचं काही पडलेलं नाही. यांना ड्युटी करणं, पैसा घेणं, ह्यांना पैसा मिळतो कशाचा? यांना चांगली अद्दल घडली पाहिजे असं वाटतंय मला. बघूया काय होतंय.